श्री स्वामी समर्थ.
ऐका, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातल्या समस्यांवर मार्गदर्शन आणि अचूक उपाय देणार आहे. तुमचे निर्णय आणि कष्ट कोणत्या दिशेने घेऊन जायचे आहेत, आज तुम्हाला स्वामींचा स्पष्ट संदेश मिळणार आहे. स्क्रीनवर तुम्हाला दोन शक्तिशाली धातूची भांडी दिसत आहेत. यातील कुठलं तरी एक भांड तुमचं आहे. तुमची आजची समस्या, तुमची भविष्यातील इच्छा किंवा तुम्हाला काय हवं आहे, मनात आणा आणि कुठल्याही एका धातूवर बोट ठेवा. बोट ठेवले, आता लक्षपूर्वक आठवा, तुम्ही उजवीकडील सोन्यासारखं भांड निवडलं आहे की डावीकडील नक्षीदार चांदीचं भांड? कारण याच निवडीत तुमच्या पुढील मार्गाचा उपाय दडलेला आहे. आता लक्षपूर्वक ऐका, कारण स्वामींचा हा संदेश दुर्लक्ष करून पुन्हा संधी मिळणार नाही. चांदीचं नक्षीदार भांड निवडणाऱ्यांसाठी मार्गदर्शन डावीकडील. ज्यांनी डावीकडील नक्षीदार चांदीचं भांड निवडलं आहे, तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे कला आणि प्रगती. तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये खूप ऊर्जा लावली आहे, पण तुम्हाला योग्य ओळख मिळत नाहीये. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की तुमचा संघर्ष आता संपणार आहे. तुमच्या कलागुणांना आणि मेहनतीला लवकरच मोठा मान सन्मान मिळणार आहे. उपाय आणि मार्गदर्शन. तुमची प्रगती थांबली असेल तर दररोज सकाळी श्री स्वामी समर्थ नामस्मरणासोबत गायत्री मंत्राचा जप करा. विशेषतः शुक्रवारी सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे आर्थिक अडथळे दूर होतील आणि तुमच्या घरात समृद्धी येईल. फक्त बोलण्यावर आणि विचारांवर नियंत्रण ठेवा. शांतपणे वाट पहा, कारण तुमचे कष्ट फळाला येणार आहेत. सोन्याचं साधं भांड निवडणाऱ्यांसाठी मार्गदर्शन उजवीकडील. आणि ज्यांनी उजवीकडील सोन्याचं साधं भांड निवडलं आहे, तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे ज्ञान आणि स्थिरता. तुमच्या मनात अनेक प्रश्न आहेत आणि तुम्ही मानसिक शांततेच्या शोधात आहात. सोनं हे शुद्धतेचं प्रतीक आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की लवकरच तुम्हाला अचूक मार्गदर्शन मिळणार आहे. तुमच्या सर्व समस्यांवरचा उपाय एका गुरुमुळे किंवा एका उत्तम विचारातून मिळणार आहे. उपाय आणि मार्गदर्शन. मानसिक शांतीसाठी तुम्ही दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि तुमच्या वडिलांचा किंवा घरातील वयोवृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. आरोग्याच्या समस्यांसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे कर्जातून मुक्ती मिळेल आणि कुटुंबातील समस्या दूर होतील. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याची वेळ जवळ आली आहे. मनात कोणताही संशय ठेवू नका. तुम्हाला तुमचा स्वामींचा संदेश आणि उपाय मिळाला आहे. लक्षात ठेवा, हा संदेश तुमच्यासाठी एक दैवी इशारा नाही, तर कृती करण्याची प्रेरणा आहे. तुम्हाला तुमचा संदेश मिळाला असेल तर खाली कमेंटमध्ये तुमचं भांड डावीकडील, उजवीकडील किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अद्भुत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.